दक्षिण भारत जनसभेचे चेअरमन तसेच महाराष्ट्र राज्य जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य मान्य रावसाहेब पाटील आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उद्या मंगळवारी दिनांक 24 रोजी भारतीय जनता पक्षात प्रवेश होणार आहे. हा प्रवेश 16 भाजप प्रदेश कार्यालय, नरिमन पॉईंट, मुंबई येथे पार पडणार असून याप्रसंगी भाजपा प्रदेशाध्यक्ष माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे, भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय श्री रवींद्र चव्हाण, मुंबईचे पालकमंत्री माननीय श्री प्रभातसिंह लोढा, सांगली जिल्ह्यातील आमदार व पदाधिकारी, प्रदेश उपाध्यक्ष तसेच भाजपचे जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष संदीप दादा भंडारी व भाजप जैन प्रकोष्ठ पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुख प्रशांत गोडाचे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. श्री रावसाहेब पाटील यांनी समाजकार्य, आर्थिक विकास आणि जैन समाजाच्या कल्याणासाठी अनेक कार्य केलेलं असून त्यांच्या प्रवेशामुळे भाजपची जैन समाजातील घडी अधिक बळकट होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
ज्येष्ठ नेते मंडळी, मित्रमंडळी, कार्यकर्ते यांनी आग्रह केला की आपण दक्षिण भारत जैन सभेच्या चेअरमनपदी काम करता, समाजासाठी काम करता आणि या भाजपने तुम्हाला आर्थिक विकास महामंडळ वरती नाही तर सदस्य म्हणून घेतलं आहे, तर तुम्ही <clears throat> भाजपमध्ये प्रवेश करावा. आणि खरोखरच भाजप हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे. दक्षिण भारत जैन सभेत काम करत असताना बघितलं की जैन समाजासाठी आर्थिक विकास महामंडळाची स्थापना पहिल्यांदा <clears throat> भाजप सरकारने केली आणि त्यावरती मला सदस्य म्हणून घेतलं. त्याचबरोबर जैन प्रकोष्ठ म्हणून <clears throat> Bharatiya Janata पक्षाच्या पक्ष कार्यालयामध्ये एक वेगळी डिव्हिजन तयार करून जैन समाजाला एक न्याय देण्याचं काम केलेलं आहे. अशा ह्या पक्षामध्ये प्रवेश करण्याची सर्वच लोकांची इच्छा होती आणि माझीही इच्छा झाली. म्हणून उद्या 24 तारखेला चंद्रशेखर बावनकुळे अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या हस्ते आणि कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, त्याचबरोबर पालकमंत्री प्रभातसिंह लोढा आणि आमच्या जैन प्रकोष्ठचे संदीप भंडारी यांच्याबरोबरच आमच्या विभागाचे प्रशांत गोंडाजी आणि सर्व प्रकोष्ठचे कार्यकर्ते, आमच्या समाजातील दिग्गज नेते मंडळी अशी मिळून आम्ही <clears throat> उद्या 24 तारखेला भाजप कार्यालयामध्ये भाजपमध्ये प्रवेश करतोय आमच्या कार्यकर्त्यासह. आणि समाज हा आमच्या भाजपबरोबर चांगल्या पद्धतीने काम करेल आणि समाजाचं सुद्धा काम भाजप या पक्षाकडनं होईल अशी मला पूर्ण आशा असल्यामुळं मी भाजपमध्ये प्रवेश करत आहे.